Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत बटाट्याची सगळ्यात साधी सोपी अशी रस्सा भाजी. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे साळून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याचं साल ठेवलं तरी चालेल, परंतु रस्सा भाजी करायची म्हणून मी साल काढून घेतलेलं आहे. आणि छोटे छोटे तुकडे काढून घ्यायचे बटाट्याचे, कारण खूप मोठे तुकडे ठेवले तर आपण हे बटाटे डायरेक्ट शिजायला घालणार आहोत, त्यामुळे मग शिजताना वेळ लागेल. त्यामुळे छोटे तुकडे असले की ते पटकन शिजले जातात. ज्यावेळेस आपण उकडून बटाट्यांची भाजी करतो किंवा कालवण करतो त्यावेळेस थोडे मोठे तुकडे असले तरी चालतील, परंतु आता छोटे छोटे तुकडे करायचे. बटाट्याची भाजी बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहे, पण आज आपण सगळ्यात सोपी पद्धत पाहणार आहोत आणि एकदम कमी साहित्यात परंतु टेस्टी असा बटाटा कसा करायचा आहे ते पाहणार आहोत. यासाठी आपण जे कापून ठेवलेले बटाटे होते त्यात पाणी घालून घेणार आहोत. बटाट्याच्या फोडी भिजतील इतपत पाणी घालायचे, जेणेकरून बटाट्यांमधलं जे एक्स्ट्राचं स्टार्च असतं ते निघून जाईल आणि आपले बटाटे पण धुवून निघतील. हे असंच ठेवून द्यायचे, ज्यावेळेस फोडणी करायची त्यावेळेस घालणार आहोत आपण डायरेक्ट बटाटे उपसून. आता आपण फोडणीची तयारी करायला घेऊ. सगळ्यात पहिलं तर एक कढई तापायला ठेवायची आणि कढईत 3 चमचे तेल घालून घ्यायचे. तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी जास्त करायचं तर करू शकता. तेल तापलं की त्याच्यामध्ये एक छोटा चमचाभर मोहरी आणि मोहरी तडतडल्यानंतर ना एक छोटा चमचा जिरं घालून घ्यायचे. याच फोडणीत अर्धा चमचा हळद, एक चमचा भरून लाल मिरची पावडर किंवा आपला जो रेग्युलर मिरची मसाला असतो तो, आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर घालून घ्यायची, अर्धा ते पाऊण चमचा. आणि हे परतवायचे, पण हे पावडरचे मसाले लगेच परतले जातात, त्यामुळे लगेचच जे आपण बटाटे पाण्यात भिजवायला घातले होते किंवा जे निथळून घ्यायचे ते बटाटे आणि या फोडणीत टाकून द्यायचे. आणि हा मसाला पूर्ण बटाट्यांना कोट होईल अशा पद्धतीने हलवून घ्यायचे.
पाहू शकता आपल्याला ही बटाट्याची रस्सा भाजी करताना कुठल्याही प्रकारचा कांदा, टोमॅटो कसलंच वाटण करायची गरज नाहीये. फक्त जे पावडरचे मसाले आहेत ते आणि मीठ आणि कूट लागणार आहे. आता हे थोडं पाणी घालायचे नॉर्मल आणि शिजू द्यायचे. बटाट्याच्या फोडी थोड्याशा मऊ होऊन द्यायच्या. पाणी बेता बेतानेच घालायचे. बटाटे पूर्ण डीप होतील अशा पद्धतीने. या स्टेजला आता एक चमचा भरून खडे मीठ घालून घ्यायचे. तुम्ही बारीक मीठ वापरत असाल तर ते घालायचे, पण ते थोडंसं कमी घालायचे. गॅसची फ्लेम आहे ती थोडीशी वाढवायची आहे आणि एक उकळी काढायची ह्या पाण्याला आणि नंतर ना झाकण ठेवायचे आणि मग शिजू द्यायचे बटाटे. तुम्ही पाहू शकता एक 2 मिनिटातच आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता ही भाजी आहे एक प्लेट ठेवायची आणि शिजू द्यायची आहे, पण गॅस बारीक करायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटांनी चेक करायचे आपला बटाटा शिजलाय का नाही. चमच्यात घ्यायचे आणि असं दाबून पाहायचे. अजून तरी नाही शिजला, त्यामुळे अजून एक 5 मिनिटं शिजू द्यायचे. जर वाटलं पाणी आटलंय, थोडंसं कमी वाटतंय तर पाणी टाकू शकता, नाहीतर असेल पाणी तर मग असंच झाकण ठेवायचे आणि शिजून द्यायचे. आता पुन्हा एक 4-5 मिनिटांनी चेक करूया आपला बटाटा शिजलाय की नाही. इझिली चमचा घातला की ते बटाट्याचे तुकडे होत आहेत, म्हणजे आपला बटाटा हा शिजलाय. आता आपण याच्यामध्ये दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आपण लपथपीत भाजी करतोय त्यामुळे दाण्याचा कूट आहे हा फार बारीक नाही करून घ्यायचा आहे, थोडासा ओबडधोबडच ठेवायचा आहे, जेणेकरून शेंगदाणे दाताखाली आले की ते टेस्ट अजून एनहान्स होती आपल्या भाजीची. एक 2-3 चमचे टाकल्यानंतर ना चेक करायचे भाजी घट्ट झाली आहे की नाही, नसेल झाली तर पुन्हा 1-2 चमचे वाढवायचे.
पाहू शकता जे मगाशी पाणी दिसत होतं आता त्याला एक असा घट्टपणा आलेला आहे कूट टाकल्यामुळे. आणि आता एक फायनल टच द्यायचा आहे, तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाची असते कुठल्याही कालवणात ती कोथिंबीरीची. आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे आपली बटाट्याची जी लपथपीत भाजी आहे ती तयार आहे. फायनली कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीने तयार आहे आपली गरमागरम अशी बटाट्याची रस्सा भाजी. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा जर वरण नसेल तर भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अशा पद्धतीने तयार आहे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी साधी सोपी बटाट्याची रस्सा भाजी. तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.